akashvanimumbai, Uma Raikar प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. गगनयान मोहिमेसाठी आवश्यक असलेलं तंत्रज्ञान भारत वेगानं विकसित करत असून लवकरच गगनयान अंतराळात झेपावेल, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. राज्यातल्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी राज्यभरातल्या महानगरपालिका, जिल्हा परिषदांची प्रारूप प्रभाग रचना जाहीर. स्टेट बँक कर्ज फसवणूक प्रकरणी अनिल अंबानी यांच्याशी संबंधित आस्थापनांवर सीबीआयचे छापे. नागपुरातली परंपरागत बडगा मारबत उत्साहात. आणि कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालयाचे कुलगुरू प्राध्यापक हरेराम त्रिपाठी यांचा अपघाती मृत्यू. गगनयान मोहिमेसाठी आवश्यक असलेलं तंत्रज्ञान भारत वेगाने विकसित करत असून लवकरच गगनयान अंतराळात झेपावेल, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज केलं. दुसऱ्या राष्ट्रीय अंतराळ दिनाच्या निमित्ताने त्यांनी देशाला संबोधित केलं. गेल्या काही काळात अंतराळ क्षेत्रात भारतानं केलेल्या कामगिरीचा गौरवपूर्ण उल्लेख आणि भविष्यातल्या मोहिमांचा सूतोवाच करताना ते म्हणाले,
दो साल पहले ही भारत पहला ऐसा देश बना था जिसने चंद्रमा के साउथ पोल पर पहुंचने का इतिहास रचा। हम स्पेस में डॉकिंग, अनडॉकिंग की क्षमता रखने वाले दुनिया के चौथे देश भी बन गए हैं। जल्द ही आप सब वैज्ञानिकों की मेहनत से भारत गगनयान की उड़ान भी भरेगा और आने वाले समय में भारत अपना स्पेस स्टेशन भी बनाएगा।
आर्यभट्ट ते गगनयान ही यावर्षीच्या अंतराळ दिवसाची मध्यवर्ती संकल्पना असून यात भूतकाळाचा आत्मविश्वास आणि भविष्याचा संकल्प आहे, असं ते म्हणाले. अंतराळ तंत्रज्ञान क्षेत्रातल्या देशाच्या प्रगतीमुळे सामान्य नागरिकांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडत असून कृषी, मासेमारी, आपत्ती व्यवस्थापन, कनेक्टिव्हिटी इत्यादी क्षेत्रांमध्ये हे क्षेत्र मोठं योगदान देत आहे, असं प्रधानमंत्री म्हणाले. गेल्या अकरा वर्षात अंतराळ क्षेत्रात केलेल्या विविध सुधारणांची माहिती त्यांनी दिली. या क्षेत्राची दारं खासगी क्षेत्रासाठी उघडल्यामुळे सध्या तीनशे पन्नास स्टार्टअप्स या क्षेत्रामध्ये काम करत आहेत, असं ते म्हणाले. पुढच्या पाच वर्षात अंतराळ क्षेत्रातले पाच युनिकॉर्न उभारायचं आणि प्रत्येक वर्षी पन्नास रॉकेट्सचं प्रक्षेपण करायचं ध्येय ठेवावं, असं त्यांनी सुचवलं. त्यासाठी या क्षेत्रात अत्याधुनिक सुधारणांची गरज असून त्या करायचा सरकारचा उद्देश आणि इच्छाशक्ती आहे, अशी ग्वाही प्रधानमंत्र्यांनी दिली.
चांद्रयान दोन मोहिमेतून मिळालेल्या माहितीच्या आधारे I I T MUMBAI तल्या विद्यार्थ्यांनी चंद्राच्या पृष्ठभागावर उपलब्ध असलेल्या रसायनांचे नकाशे तयार केले आहेत. इस्रोच्या मदतीने देशभरातल्या I I टींनी आयोजित केलेल्या स्पर्धेत I I T MUMBAI च्या विद्यार्थ्यांनी पहिलं स्थान पटकावलं. स्पर्धेत मिळालेल्या यशावर न थांबता या विद्यार्थ्यांनी यावर आणखी विस्तृत संशोधन केलं, ज्याचा उपयोग भविष्यातल्या चांद्र मोहिमांसाठी होणार आहे. याविषयी अधिक जाणून घेऊया त्यांचे प्राध्यापक वरुण भालेराव यांच्याकडून.
चंद्रयान चार पाच मोहिमा जेव्हा जातील तेव्हा त्यांना कुठे उतरवावं, तिथे त्यांना काय प्रकारचा स्टडी करता येतील, ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला चंद्राचे अतिशय हाय रेझोल्युशन मॅप्स असणं गरजेचं असतं. एरवी जे आपण ऑप्टिकल कॅमेराजनी जे चंद्राचे फोटो घेतले जातात त्यातनं तुम्हाला फक्त पृष्ठभाग कसा आहे तेच कळतं, पण तिथे कुठले एलिमेंट्स, कुठले रिसोर्सेस अवेलेबल आहेत हे जाणण्यासाठी ह्यांनी बनवलेल्या नवीन मॅप्सचं अतिशय महत्त्व आहे.
विद्यार्थ्यांनी केलेलं हे संशोधन प्लॅनेटरी सायन्स जर्नलमध्ये प्रकाशित होण्याची प्रक्रिया सुरू आहे. हे नकाशे आणि इतर माहिती I I T MUMBAI च्या वेबसाईटवर चांद्रयान या नावानं उपलब्ध आहे. राज्यातल्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी महानगरपालिकांची प्रारूप प्रभाग रचना काल जाहीर झाली. एकोणतीस महानगरपालिकांसाठी प्रभाग निश्चित करण्यात आले आहेत. अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
बृहन्मुंबई महानगरपालिकेत या निवडणुकीसाठी दोनशे सत्तावीस प्रभाग असतील. नवी MUMBAI महानगरपालिकेत अठ्ठावीस प्रभाग असून यात सत्तावीस प्रभाग चार सदस्यीय असून एक प्रभाग तीन सदस्यीय आहे. यातून एकशे अकरा सदस्य निवडले जाणार आहेत. नागपूरमध्ये एकूण अडतीस प्रभाग असतील. यात चार सदस्यीय प्रभाग सदतीस तर एक प्रभाग तीन सदस्यीय असेल. नागपूर महानगरपालिकेत एकशे एक्कावन्न नगरसेवक निवडले जाणार आहेत. नाशिक महानगरपालिकेची प्रारूप प्रभाग रचनाही जाहीर झाली आहे. येत्या महानगरपालिका निवडणुकीसाठी नाशिकमध्ये एकतीस प्रभाग असणार आहेत. यात एकोणतीस प्रभाग चार सदस्यीय असून दोन प्रभाग तीन सदस्यीय आहेत. यातून एकूण एकशे बावीस सदस्य निवडले जाणार आहेत. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेत एकोणतीस प्रभागातून एकशे पंधरा सदस्य निवडले जातील. पुणे महानगरपालिकेत चाळीस प्रभाग चार सदस्यीय आणि एका पाच सदस्यीय प्रभागासह एक्केचाळीस प्रभाग निश्चित केले आहेत. यातून एकशे पासष्ट सदस्य निवडले जाणार आहेत. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतल्या बत्तीस प्रभागामधल्या एकशे अठ्ठावीस सदस्यांसाठी निवडणूक होईल, तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतल्या एकतीस प्रभागातून एकशे बावीस नगरसेवक निवडले जाणार आहेत. नाशिक जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणांची पुनर्रचना करण्यात आली आहे. यानुसार एक गट वाढला असून आता एकूण चौऱ्याहत्तर गट असतील, तर गणांची संख्याही दोनने वाढून ती एकशे अठ्ठेचाळीस इतकी झाली आहे. बीड, परभणी तसंच इतर जिल्हा परिषदांसाठीही प्रभागरचना काल जाहीर झाली. या प्रारूपावर चार सप्टेंबरपर्यंत हरकती आणि सूचना पाठवता येतील.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यातल्या महिला स्वावलंबनाचे नवे मार्ग शोधत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. राज्यातल्या महिलांनी मुख्यमंत्र्यांसाठी रक्षाबंधनानिमित्त राख्या पाठवल्या, त्यानिमित्त MUMBAI त कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, त्यावेळी ते बोलत होते. मुख्यमंत्री फडणवीस यांनी आज फारोळा इथल्या जलशुद्धीकरण केंद्राचं जलपूजन केलं. छत्रपती संभाजीनगर शहराच्या पाणी पुरवठा प्रकल्पाअंतर्गत नऊशे मिलीमीटर व्यासाची जलवाहिनी आणि सव्वीस दशलक्ष लिटर क्षमतेचं हे जलशुद्धीकरण केंद्र आहे. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर शहरासाठी सध्याची पाणीपुरवठा योजना अतिशय अपुरी पडत असल्यामुळे महानगरपालिकेनं वाढीव योजनेचा प्रस्ताव शासनाला सादर केला आहे. सीबीआयनं आज MUMBAI त अनिल अंबानी आणि रिलायन्स कम्युनिकेशनच्या कार्यालयावर छापे टाकले. स्टेट बँकेकडून कर्ज घेतलेल्या सुमारे दोन हजार नऊशे कोटी रुपयांच्या कर्जाप्रकरणी MUMBAI त हे छापे पडले. तेरा जून रोजी स्टेट बँकेनं रिलायन्स कम्युनिकेशनला दिलेलं कर्ज फसवणूक या श्रेणीमध्ये वर्ग केलं होतं. कर्जाच्या रकमेचा गैरवापर केल्याचा बँकेचा दावा आहे. सतरा हजार कोटींच्या कर्ज घोटाळ्याप्रकरणी काही दिवसांपूर्वी ईडीनं अनिल अंबानी यांचं कार्यालय आणि इतर ठिकाणी छापे टाकून काही वस्तू जप्त केल्या होत्या, तसंच चौकशी केली होती. नागपूरचा ऐतिहासिक वारसा असलेली काळी पिवळी मारबत बडगा मिरवणूक आज जागनाथ बुधवारी इतवारी परिसरातून काढण्यात आली. या मिरवणुकीत इडापिडा रोगराई घेऊन जागे मारबत अशा घोषणा करत समाजाच्या ज्वलंत मुद्द्यांकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यात आलं. मिरवणूक बघण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. बैलपोळ्याच्या दुसऱ्या दिवशी भरणाऱ्या तान्हा पोळा सणाचा उत्साह आज नागपुरात अनेक ठिकाणी दिसून आला. लहान मुलांनी लाकडी बैलाचा पोळा साजरा केला. आंब्याचं तोरण लावून त्याला जिलबी, फळं, चॉकलेट, बिस्किटांचे पुडे अशा विविध वस्तूंनी तयार केलेलं तोरण बांधून त्यात मुलांना उभं करून लाकडी बैलांची पूजा करण्यात आली आणि पूजा संपल्यावर तोरण तोडून पोळा फोडून मुलांना पैसे आणि खाऊ वाटण्यात आला. कविकुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालयाचे कुलगुरू प्राध्यापक हरेराम त्रिपाठी आणि त्यांच्या पत्नीचा आज पहाटे रस्ते अपघातात मृत्यू झाला. उत्तर प्रदेशमधल्या कुशीनगरजवळ हा अपघात झाला. प्राध्यापक हरेराम त्रिपाठी हे भारतीय तत्त्वज्ञानाचे आणि न्यायशास्त्राचे प्रख्यात विद्वान आणि तत्त्वज्ञ होते. राज्यपाल आणि कुलपती सी पी राधाकृष्णन यांनी त्यांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. संस्कृत भाषेसाठी निष्ठेनं झटणारा एक संशोधक, अभ्यासक आणि उत्तम प्रशासक गमावला आहे, असं त्यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही प्राध्यापक हरेराम त्रिपाठी यांना श्रद्धांजली वाहिली. तसंच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनीही त्यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे.
हवामान. येत्या दोन दिवसात कोकणात बहुतांश ठिकाणी, मध्य MAHARASHTRA त आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी तर विदर्भात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज आहे. या काळात कोकणात आणि मध्य MAHARASHTRA त तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता असून किनारपट्टी भागात सोसाट्याचा वारा वाहील असा पुणे वेधशाळेचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. गगनयान मोहिमेसाठी आवश्यक असलेलं तंत्रज्ञान भारत वेगानं विकसित करत असून लवकरच गगनयान अंतराळात झेपावेल असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. राज्यातल्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी राज्यभरातल्या महानगरपालिका, जिल्हा परिषदांची प्रारूप प्रभाग रचना जाहीर. स्टेट बँक कर्ज फसवणूक प्रकरणी अनिल अंबानी यांच्याशी संबंधित आस्थापनांवर सीबीआयचे छापे. नागपुरातील परंपरागत बडगा मारबत उत्साहात साजरी. आणि कविकुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालयाचे कुलगुरू प्राध्यापक हरेराम त्रिपाठी यांचा अपघाती मृत्यू. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.